तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं पायपिंग बघू शकता, एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगसोबत आपलं जे पायपिंग आहे तर ते असं लावून रेडी झालेलं आहे. तर आता ही जी बाजू आहे आपली सरळ बाजू आहे, तर आता उलटीसुद्धा तुम्ही बाजू बघू शकता. तर आपण इथे जी लावलेली आहे तर ती रेडीमेड पायपिंग लावलेली आहे. तर अगदी जी पायपिंग आहे तर तुम्हाला कुठेही टेलरिंग शॉपमध्ये ही जी पायपिंग आहे तर अगदी इझिली मिळून जाते. तर ही आपली उलटी साईड आहे आपल्या ब्लाऊजची. तर उलट्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आणि फिनिशिंग आपला आलेला आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तर तो रेडीमेड पायपिंग आपण अंडरग्राऊंड कशी लावायची तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं सांगणार आहे की आपण रेडीमेड जी पायपिंग आहे तर ती कशी लावायची आणि ते सुद्धा अंडरग्राऊंड जी कमरेला पण आपण लावलेली आहे आणि आपण गळ्याला सुद्धा तीच पायपिंग लावलेली आहे. तर हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एकदम सिम्पल आणि फिनिशिंगसोबत जी आपली पायपिंग आहे तर तो व्हिडिओ आपला जो आजचा असणार आहे. तर एकदम शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही स्किप व्हिडिओ न करता बघा. तर इथं आपला बॅक पार्ट जो आहे आपण अस्तरवरती आणि मेन कापडावरती आपण असा कट केलेला आहे आणि जी आता आपण इथं पायपिंग लावणार आहोत तर ती अशी रेडीमेड पायपिंग आपण इथं घेतलेली आहे. तर आता आपण सगळ्यात आधी अस्तरवरती सव्वा दोन इंच मार्किंग केलेलं आहे गळा रुंदीचं आणि त्यानंतर साडे दहा इंचावरती मी असं आपली जी गळ्याची उंची आहे तर ती टाकलेली आहे आणि त्यानंतर गोल आकार आपण असा अस्तरवरती कट केलेला आहे. तर आता आपण त्यानंतर मेन कापडावरती गोल आकार जो आहे आपला कट करायचा आहे. तर आता आपण घेणार आहोत इथं रेडीमेड पायपिंग आणि रेडीमेड पायपिंगला काय करायचं आपण तर छोटे छोटे कट द्यायचे आहे जेणेकरून जो आपण गोल गळ्याला वळवणार आहोत तर तो अगदी व्यवस्थित वळला जातो. तर त्यामुळे आपण काय करायचं, जी आपली पायपिंग आहे तर त्याला छोटे छोटे आपण इथं कट्स अगोदर मारून घ्यायचे आहेत. पायपिंग आपण जॉईंट करायच्या आधी ह्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर पायपिंग जी आहे अशी दाखवल्याप्रमाणे आपण अशी ठेवून घ्यायची आहे अस्तरवरती. तर सगळ्यात आधी आपण जे पायपिंग आहे तर ती अस्तरवरती अशी ठेवून घ्यायची आहे आणि जी टीप आहे आपण इथं एकदम किनाऱ्याला मारायची आहे. तर पायपिंग जी आपल्याला दिसते तर एकदम त्या पायपिंगच्या किनारे किनाऱ्याला आपण इथं टीप मारून घ्यायची आहे आणि टीप मारताना टीप जी आहे आपली एकदम लहान असायला हवी. जर मोठी टीप असली तर ती पायपिंगच्या साईडला सरकते, तर त्यामुळे काय करायचं आपण पायपिंगच्या साईडला टीप मारताना एकदम लहान टीप घ्यायची जेणेकरून पायपिंगसुद्धा व्यवस्थित बसते आणि एकदम प्रॉपर किनारे किनाऱ्याला आपली जी टीप आहे तर ती येते बारीक टीपमुळे. तर आता आपण अशी गोल साईडला पण आता अशी लावून घेत आहोत, तिथं बघू शकता. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी पायपिंग जी आहे सगळ्यात आधी अस्तरला आपण लावून घ्यायची आहे. तर टीप आपण एकदम पायपिंगच्या जे आहे किनारे किनाऱ्याला आपण इथे टीप एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंग सोबत घ्यायची आहे. तर आता आपण अस्तरला पायपिंग लावून घेतलेली आहे. आता त्यानंतर ही जी पायपिंग आहे तर ती आपण आता आपला आपला जो मेन कापड आहे तर त्यावरती हे आपण उलटी साईड ठेवायची आहे. तर सरळ कापडावरती आपण अशी आपली जी अस्तरची आहे उलटी बाजू ठेवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता आपण कशा पद्धतीने आपलं जे अस्तर आहे तर ते ठेवलेलं आहे.
आता त्यानंतर जी टीप आपण इथे एकदम लहान मारली होती अगदी पायपिंगच्या किनारे किनारे, तर त्याच टिपावरती आपण ही टीप मारून घ्यायची आहे. तर त्याच टिपावरती आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे, तरच आपलं जे फिनिशिंग आहे तर ते एकदम मस्त असं येतं. तर सरळ कापडावरती आपण ही जी उलटी साईड आहे अस्तरची तर ती ठेवलेली आहे. आता एक्स्ट्राचं सगळं कापड इथं आपण पूर्ण कट करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे छोटे छोटे आपण कट्स द्यायचे आहेत बॅक नेकला, एकदम असे आपण छोटे छोटे इथं कट्स दिलेले आहेत. आणि त्यानंतर जसं आपण गळा पलटी मारतो तशा प्रकारे आपण इथं जो गळा आहे तर तो पलटी मारायचा आहे आतल्या साईडला. आता हे पायपिंगचं फिनिशिंग बघू शकता, अगदी प्रॉपर असं आपलं फिनिशिंग जे आहे पायपिंगचं आलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण रेडीमेड पायपिंग जी आहे तर ती कशी लावायची. तर हे सोडून पण माझे दोन तीन व्हिडिओ आहेत रेडीमेड पायपिंगचे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर इथं आपण आता असं पलटून घेतलेलं आहे अस्तर. आता त्यानंतर आपण काय करायचं आहे, तुम्ही याच्यावरती दापटीपसुद्धा मारू शकता किंवा ह्याच्या ह्याला प्रेससुद्धा करू शकता. तर आता मी ह्याला प्रेस करून घेणार आहे, जेणेकरून प्रेस केल्यानंतर आपल्याला दापटीपची गरज लागत नाही. तर आता हे बघू शकता मी प्रेस करून घेतलेलं आहे. आता ही पाठीमागची सुद्धा बाजू बघू शकता, अगदी परफेक्ट आपले आलेले आहे आणि व्यवस्थित आपलं फिनिशिंग जे आहे पायपिंगचं तर ते सुद्धा आलेलं आहे. तर आता आपण पूर्ण अस्तर आणि कापड जे आहे पूर्ण जॉईन करून घ्यायचं आहे, जसं की तो तुम्ही बघू शकता. आणि एक्स्ट्रा जितकं आपलं शिल्लक आपलं मेन कापड राहिलेलं आहे तर ते पूर्ण कटिंग करून घ्यायचं. तर आता आपण नेहमी कसे आपण टक्स मारतो आपल्या ब्लाऊजला बॅक नेकला तसे टक्स मारून घ्यायचे आहेत. आणि आता इथं आपण कमरेला सुद्धा बघणार आहोत की कमरेला सुद्धा आपण अंडरग्राउंड पायपिंग जी आहे तर ती कशा पद्धतीने लावायची. तर आता तुम्ही टक्स मारून घेतलेले आहेत. तर तो टक्स मारल्यानंतर आपण इथं रेडीमेड पायपिंग घ्यायची आहे आणि ती दाखवल्याप्रमाणे सगळ्यात आधी आपण अशी कापडावरती लावून घ्यायची आहे. कापडावरती लावून घेताना सुद्धा आपण एकदम किनारे किनाऱ्याला टीप मारून घ्यायची आहे पायपिंगच्या. आता इथं मी घेतलेली आहे कमरपट्टी, जी एक इंचाची कमरपट्टी आपण इथं घ्यायची आहे आणि बरोबर आपण त्याच टिपावरती ही टीप जी आहे मारून घ्यायची आहे. तर इथं सुद्धा मी असे छोटे छोटे कट्स दिलेले आहेत. तर आता आपण ही जी पट्टी आहे आतल्या साईडला पूर्ण अशी फोल्ड करून घ्यायची आहे. आता इथं तुम्ही हात शिलाई सुद्धा घालू शकता किंवा टीपही मारू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून.